महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या विटंबणे विरोधात मुंबऱ्यात जोरदार आंदोलन पुण्यात एका समाज कंटकानं करण्यात आली आहे त्याचा निषेध करण्यासाठी तसे समाज यास अटक करावी या मागणीसाठी जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष मर्जिया पठाणी यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आलं या आंदोलनात शेकडो नागरिक विद्यार्थी सहभागी झाले होते पुणे रेल्वे स्टेशनबाहेर असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावर सूरज शुक्ला या समाजकंटकानं कोळत्यानं हल्ला केला होता या घटनेचा निषेध करण्यासाठी मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली शेकडो नागरिक विद्यार्थी या आंदोलनात विद्यार सहभागी झाले होते गांधी हम शर्मिंदा हे कातील जिंदा आहे सूरज शुक्लावर देशद्रोहाचा खटला दाखल करा आदी घोषणा आंदोलकांनी दिल्या याप्रसंगी मर्जिया यांनी सांगितले की महात्मा गांधी यांनी फक्त भारतातच नव्हे तर जगभर अहिंसेचा संदेश दिला आहे आज जगात गांधी गांधी तत्वज्ञानाला महत्व दिले जात आहे अगदी ओबामा यांनीही गांधी विचारांचा अवलंब केला होता भारताला स्वातंत्र्य याच महात्मा गांधींच्या तत्वांमुळे लोकांवर कडक कारवाई करण्याची गरज आहे सूरज शुक्ला यांनी जे कृत्य केलं आहे ते द्वेष पसरविणारे आहे अन असा द्वेष पसरविणाऱ्या प्रवृत्ती तुरुंगातच टाकायला हव्यात असे मर्जी या पठाण म्हणाल्यात या आंदोलनात महशर शेख

पुणे रेल्वे स्टेशन जवळ हा सगळा आपल्या देशात काय चाललाय युपी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतला तोडण्याचा पण प्रयत्न केला गेलेला होता काही दिवसांपूर्वी आता महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न तो केला गेलेला आहे मी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की हा प्रयत्न पुतला तोडण्याचा नव्हता हा प्रयत्न होता देशाची आयडिओलॉजी तोडण्याचा हा प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा हा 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 जो प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता मला फक्त सांगायचं आहे की आपला देश महात्मा गांधीजीचा देश आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे डॉक्टर दु� बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे अशका उल्ला खानचा देश आहे माझा तु देश आहे तुमचा देश आहे हिंदूचा देश आहे मुसलमानचा देश आहे ख्रिश्चन सिख इसाई पंजाबी सगळ्यांचा देश आहे आणि आपला देश आपला देश आपला देश सेक्युलरिझम हार्मो हार्मोनीवर चालणारा देश आहे आणि त्याच्यावरच चालणार आहे आपली आयडियॉलॉजी हार्मोनी आणि सेक्युलरिझम ची आहे ह्या लोकांना असं दाखवायचं आहे की आम्ही तुमची जी आयडिओलॉजी आहे आए, सेक्युलरिझमची या आयडिओलॉजी आम्ही नाकार नको आहे आम्हाला आणि आम्ही फेसिजमला ऍक्सेप्ट करतोय आम्ही कम्युनिस्ट आयडियॉलॉजीला आम्हाला ऍक्सेप्ट करायचा आहे आणि एक डर क्रोध नफरतचा माहोल पसरण्याचा प्रयत्न कर केला गेलेला आहे आणि आता पहिला असं कधी होत नव्हता दिस इज व्हेरी शॉकिंग आपण जेव्हा देशाचे बाहेर जातात इंडिया आउट ऑफ इंडिया वेनेवर वी गो तिथे लोक आपल्याला ह्या हा सगळे महापुरुषांची नावाने ओळखतात आहे गांधीजीचा इंडिया म्हणून ओळखतात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून ओळखत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे म्हणून लोक आपल्या आता तशा ओळखत आहे अश्फाकुल्ला खानचा देश आहे तशा लोक आपल्याला ओळखत आहे बरोबर ना आणि आपल्या देशाचे लोक जाऊन त्या लोकांचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न करतात म्हणजे लोकांच्या मनात किती क्रोध आहे कशा असा एवढा क्रोध लोकांच्या मनात आलेला आहे मला हे कळत नाही आहे एवढा पॉइजन लोकांच्या मनात कशा आलाय मला कळत नाही आहे मग आपल्याला काहीतरी करावं लागेल नाहीतरी लोकांचे लोक कशा माहोल खराब होणार आहे आपल्या देशाचा आणि महाराष्ट्राचा तर माहोल खराब व्हायला आम्ही सगळे लोक देणार नाही आमचा महाराष्ट्र खूप प्रेमाला एक, एक एकमेकांना घेऊन पुढे चालणारा महाराष्ट्र आहे आमच्या पक्षांचा सा, स्पष्ट सांगणं आहे सी पी शरद पवार पवार साहेबांचा सा, स्पष्ट सांगणं आमचा देश नाथुराम गोडसेची आयडिओलॉजी विचारधारावर चालणार नाही तुकाराम महाराजांची विचारधारावर चालणारा आमचा देश आहे मग तोच आम्ही पुढे घेऊन जाणार आहे तुम्ही कितीही प्रयत्न करा तुम्ही कितीही प्रयत्न करा नफरत पसरण्याची क्रोध पसरण्याची माहोल खराब करण्याची पण आम्ही पण आमच्या प्रयत्न चालू ठेवणार आहे आमची देशाची हिस्ट्रीला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे देशाचं सेक्युलरिझम पुढे कशा घेऊन जायचा ह्या सगळं प्रयत्न आमचं चा पण चालू राहणार आहे आणि तुम्ही तुमच्या धर्माला माझ्या धर्माला कोणीही धर्माला तुम्ही जाऊन बघा पुराई किती बी उंची हो जाय के सामने कमी रेल